सौ सुनीता मनोहर पाटील, पदवीधर मतदारसंघात मी माझा उमेदवारी अर्ज सादर केला आहे आणि तो अर्ज आज मंजूर झालेला आहे. मागील 30 वर्षापासून पदवीधर लोकांचे शासन दरबारी बरेच प्रश्न प्रलंबित पडलेले आणि त्या प्रश्नाकडे आजपर्यंत कुठल्याही अशा पद्धतीने निवडून गेलेल्या अधिकारीच म्हणावं लागेल त्यांना, आमदारांनी कुठल्याही प्रकारे त्यांचे प्रश्न निलंबित काढलेले नाही आहे आणि एकंदरीत पदवीधरांचे प्रश्न निकाली निघते असं कुठेही दिसत नाही. आज देशात, महाराष्ट्रात हजारो लाखो पदवीधर बेरोजगार आहेत आणि त्यांचे कुठल्याही प्रकारचा शासन दरबारी विचार होत नाही आहे. ते एक गंभीर, फार गंभीर समस्या आहे आणि ही जी समस्या ही अगदी जवळून बघितलेली आहे. मी एक ॲडव्होकेट या नात्याने माझ्याकडे असे बऱ्याच केसेस आलेल्या आहे की पदवीधर लोकांचे काय प्रश्न आहे हे अगदी बिलकुल त्यांच्या मनातून मनातून जाणण्यालायक मला संधी भेटलेली आहे आणि त्याच्यावरून मी हा विचार केला की यांच्यासाठी काहीतरी करायला पाहिजे म्हणून मी एक उमेदवारी अर्ज सादर केला. आज पदवीधर लोकांचे शासन दरबारी असे अर्ज पडलेले आहेत, नोकरी समाविष्ट करून घेण्याचे अर्ज पडलेले आहेत, ते सुद्धा अजूनपर्यंत त्यांनी निकाली काढलेले नाही. आणि एक जिम्मेदार नागरिक म्हणून किंवा एक जनतेने समजा मी निवडणुकीमध्ये यशस्वी झाले तर एक जिम्मेदार नागरिक आणि एक त्यांचे एक प्रतिनिधी म्हणून मी त्यांचे प्रश्न नक्की विचारात घेईल आणि त्यांच्या प्रश्नावर सगळ्यात मोठं माझं प्राधान्य हे राहील की पदवीधर लोकांचे काय प्रश्न आहेत आणि त्यांना त्यांचे जे अडलेले कामं आहेत ते कसे निकालात काढायचे आणि त्यामुळे मी त्यांच्यासाठी पूर्ण प्रयत्न करेल. माझा अजेंडा हा एकच राहील आहे की पदवीधर लोकांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करणे, त्यांच्यावर ज्या गंभीर समस्या आहेत त्या विधान परिषदमध्ये मांडणे आणि त्या मांडून, नुसतं मांडून नाही परंतु त्याच्यावर काय निर्णय होतोय आहे, काय सोल्युशन भेटतंय याच्यासाठी लढा देणे हा माझा एक अजेंडा राहील. त्यानंतर मला ही निवडणूक लढण्याची संधी ही इंडियन नॅशनल मानवाधिकार पार्टी आणि तसेच पदवीधर अंशकालीन कर्मचारी संघर्ष संघटना श्री सोमकुवर साहेबांच्या संघटनेने मला संधी दिलेली आहे त्या आणि त्यांच्या निवडणुकीमध्ये मला आपण सहकार्य करावे ही विनंती.
सर, आपले मत काय राहणार ह्या निवडणुकीमध्ये?
मी रणजित सोमकुवर, पदवीधर अंशकालीन कर्मचारी संघर्ष संघटना महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष. मागील 5 वर्षापासून राज्यातील पदवीधर कर्मचाऱ्यांच्या बाबतीत जेव्हा अभ्यास केला तेव्हा एवढं लक्षात आलं नागपूर असो किंवा महाराष्ट्राच्या विविध विभागातून जे आपण पदवीधर मतदारसंघाचे प्रतिनिधी यातून पाठवतो आणि जवळपास 40 वर्षापर्यंत एक छत्री अंमल या मतदारसंघावर राहिलेला आहे, परंतु एक छत्री अंमल राहिल्यानंतर यांनी काहीही केले नाही, शिवाय बेरोजगारी मोठ्या प्रमाणात वाढवली. याच कार्यालयाच्या बाजूला जवळपास गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद होण्यालायक एवढे मोठे आंदोलनं झाले. या आंदोलनाच्या माध्यमातून इथल्या स्थानिक नेतृत्वाने काहीही केलं नाही, म्हणून संघटनेने एक असा निर्णय घेतला, कुठेतरी उच्च शिक्षित, उच्च विद्याविभूषित आणि अनुभवी प्रतिनिधी त्या ठिकाणी पाहिजे आहे. आणि म्हणून या नागपूर विभागातून आम्ही कायद्याची जाण असलेल्या अभ्यासू आणि यासोबतच मेहनत आणि ज्यांच्यामध्ये खरोखर एखादं जर आपण उद्दिष्ट पूर्ण करायचं आहे तर ते मनाला लावून घेऊन ते उद्दिष्ट पूर्ण करणारं असं नेतृत्व ॲडव्होकेट सुनीताताई पाटील यांची निवड पदवीधर अंशकालीन कर्मचारी संघर्ष संघटनेच्या वतीने केली आहे. विशेषतः 5 वर्षांचा त्यांचा दांडगा अनुभव आहे, त्या नागपूर विभागाच्या अध्यक्षसुद्धा आहे. आणि निश्चितच आम्ही राज्यातील पदवीधर लोकांना एक आश्वासन देतो, अभिवचन देतो की आपलाच प्रतिनिधी आपण त्या ठिकाणी पाठवत आहोत. आजपर्यंत जो 40 वर्षामध्ये जो काही आपल्यावर अन्याय अत्याचार झाला, हा अन्याय अत्याचार पुढे होणार नाही आणि हा अन्याय अत्याचार पुढे होऊ नये म्हणून एक आम्ही चांगलं नेतृत्व त्या विधान परिषदेमध्ये आवाज उठवण्यासाठी नाही तर तुमचा हक्क आणि तुमचा अधिकार आणण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी पाठवलेला आहे.